नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत बटाटा भजी कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे बटाट्याचे वरचे साल काढून त्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि मी हे पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. पाण्यामध्ये टाकल्याने ते अजिबात काळे पडत नाहीत. एक वाटी बेसन पीठ, थोडेसे जिरे, थोडीशी हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये मिरची पावडर पण टाकू शकता, पण माझा मुलगा तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली नाही, पण तुम्ही टाका. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याला दोन्ही साईडनं बेसन लावून घ्यायचं आहे आणि असं तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं छान कुरकुरीत होईपर्यंत भजी आपल्याला तळून घ्यायचे. खूप छान लागतात भजी खायला. तर तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडनं मी छान कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घेतलेली आहे. तर मी आता काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता, गरमागरम बटाटा भजी बनवून तयार आहेत. ही बटाटा भजी खायला खूप छान लागतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.